आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. येत्या पाच वर्षात दोन लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या प्रत्येक शहरात किमान एक नागरी सहकारी बँक उभारण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं आवाहन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार. आणि राज्याच्या अनेक भागात थंडीची चाहूल, विदर्भात काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता. देशातल्या दोन लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक शहरात येत्या पाच वर्षात किमान एक नागरी सहकारी बँक असली पाहिजे, असं उद्दिष्ट ठेवावं, असं आवाहन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी आज केलं. नवी दिल्ली इथं आज सहकारिता महाकुंभ दोन हजार पंचवीस या शहरी सहकारी कर्जासंबंधीच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. या दोन दिवसीय परिषदेत धोरण, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष यासारख्या सखोल मंथन व्हावं आणि परिषदेच्या शेवटी प्रसिद्ध होणाऱ्या जाहीरनाम्यात सहकार क्षेत्रासमोरच्या अडचणी सोडवण्याचे उपाय आणि कालबद्ध कार्यक्रम असावा, जेणेकरून शहरी सहकारी बँकांच्या विस्ताराचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात शहा यांनी सहकार डिजीपे आणि सहकार डिजीलोन या दोन डिजिटल मंचांचा प्रारंभ केला. या दोन मंचांचा मोठा फायदा सहकारी बँकांना होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशात बेरोजगारीचं प्रमाण कमी झालं आहे. बेरोजगारीचा दर दोन दशांश अंकांनी घसरून पाच पूर्णांक दोन दशांशावर आला आहे. एप्रिल ते जून या तिमाहीत हा दर पाच पूर्णांक चार दशांश टक्के होता. केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं प्रसिद्ध केलेली आकडेवारी सांगते की जुलै ते सप्टेंबर या काळात ग्रामीण भागात बेरोजगारीचा दर चार पूर्णांक चार दशांश टक्के होता, तर शहरी भागात सहा पूर्णांक नऊ दशांश टक्के लोक बेरोजगार होते. कमावत्या महिलांचं प्रमाण तेहतीस पूर्णांक सात दशांश टक्के झालं, जे पहिल्या तिमाहीत तेहतीस पूर्णांक चार दशांश होतं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान उद्या होणार असून निवडणूक आयोगाकडून मतदानासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. या टप्प्यात एकशे बावीस मतदारसंघांसाठी मतदान होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी एकशे बावीस मतदारसंघात पंचेचाळीस हजार मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल. काही मतदारसंघांमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव मतदानाची वेळ संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असेल. या टप्प्यात एक हजार तीनशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून तीन कोटी सत्तर लाख मतदार या उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून नेपाळला लागून असलेल्या सीमा तसंच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि झारखंडला लागून असलेल्या सीमा बंद करण्यात आल्याचं पोलीस महासंचालक विनय कुमार यांनी सांगितलं. तसंच भारत नेपाळ सीमेवरील मैत्री एक्सप्रेस रेल्वे सेवा निवडणुकीपुरती बंद केल्याचंही त्यांनी सांगितलं. या टप्प्यात भाजपा त्रेपन्न, संयुक्त जनता दल चव्वेचाळीस आणि लोकजनशक्ती पार्टी रामविलास पंधरा जागांवर निवडणूक लढत आहे. तर महाआघाडीमध्ये राजद एकाहत्तर, CONGRESS सदतीस, व्हीआयपी आठ, भाकप माले सहा, भाकप चार आणि माकप एका जागेवर निवडणूक लढत आहे. सहा मतदारसंघांमध्ये महाआघाडीतल्या उमेदवारांची मैत्रीपूर्ण लढत होत आहे.
राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येतील. निवडणुकीसाठीचं मतदान दोन डिसेंबरला तर मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. राज्यात आगामी निवडणुकांसाठी महायुतीची चाचपणी शेवटच्या टप्प्यात आली असून सतरा नोव्हेंबरपर्यंत सगळं चित्र स्पष्ट होईल, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. ते नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. महायुतीचाच मार्ग योग्य आहे, मात्र जिथे महायुती शक्य नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढत घेताना मतभेद आणि मनभेद होणार नाहीत याची खबरदारी घ्या, अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. MAHARASHTRAत महायुती एकावन्न टक्के मतं मिळवून विजयी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तिकीट वाटप आणि स्थानिक निर्णय घेण्याचे सर्वाधिकार जिल्हाध्यक्ष आणि गाभा समितीला देण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI महापालिका निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार असल्याची घोषणा CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी आज केली. ते नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. नाशिकमध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीनं एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी तिथली राजकीय परिस्थिती बघून घेतला आहे, तसे सर्व अधिकार त्यांना दिलेले आहेत, असं त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या व्यतिरिक्त भाजप, राष्ट्रवादी CONGRESS आणि शिवसेना सोडून इतर कोणत्याही पक्षांसोबत आघाडी करावी याचा निर्णय स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी घ्यावा, हीच आपली भूमिका असल्याचं ते म्हणाले. निवडणूक आयोगाची भूमिका स्वच्छ नसल्याचा आरोप करून बोगस मतदार याद्यांच्या आधारे निवडणुका होत असतील तर लोकशाही टिकेल का, असा सवाल त्यांनी विचारला.
नाशिक जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची आगामी निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय महाविकास आघाडी आणि मनसे यांनी आज झालेल्या बैठकीत घेतला. मात्र या निर्णयावरून CONGRESS पक्षात वाद निर्माण झाला आहे. या बैठकीला CONGRESS कडून अधिकृत प्रतिनिधी पाठवण्यात आले नसून तिथे गेलेल्यांना कारणं दाखवा नोटीस बजावण्यात आल्याची माहिती CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीसाठी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ज्येष्ठ नेत्यांची विभागनिहाय प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. नागपूर विभागासाठी CONGRESS नेते विजय वडेट्टीवार, पश्चिम MAHARASHTRA साठी सतेज पाटील, उत्तर MAHARASHTRA साठी CONGRESS च्या कार्यकारी समितीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अमरावती विभागासाठी यशोमती ठाकूर, मराठवाड्यासाठी अमित देशमुख, कोकणासाठी नसीम खान यांच्याकडे जबाबदारी दिल्याची माहिती MAHARASHTRA प्रदेश CONGRESS समितीचे उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी दिली. राष्ट्रवादी CONGRESS ने नवीन सतरा पक्षप्रवक्त्यांची यादी आज जाहीर केली. यात अनिल पाटील, रुपाली चाकणकर, ब्रिजमोहन श्रीवास्तव, चेतन तुपे, आनंद परांजपे, सना मलिक, राजीव साबळे, सूरज चव्हाण आदींचा समावेश आहे. या आधीच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. MUMBAI क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपदासाठी जितेंद्र आव्हाड, प्रसाद लाड, मिलिंद नार्वेकर, डायना एडलजी आणि विहंग सरनाईक यांनी अर्ज भरले होते. या सर्वांनी अर्ज मागे घेतल्यानं नाईक यांची बिनविरोध निवड झाली. आता MUMBAI क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव आणि खजिनदार पदांसाठी बुधवारी निवडणूक होईल. नांदेड इथल्या प्रसिद्ध कवयित्री, लेखिका आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांना यावर्षीचा शिरीष पै जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला. MUMBI त दादर इथल्या वनिता समाज सभागृहात शनिवारी MUMBAI उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई यांच्या हस्ते किन्हाळकर यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. MUMBI त दोन हजार बारामध्ये झालेल्या पल्लवी पुरकायस्थ या तरुणीच्या हत्येप्रकरणी सज्जाद मुघल या गुन्हेगाराची जन्मठेप कायम ठेवण्याचा निर्णय आज उच्च न्यायालयाने दिला. सज्जाद मुघल याला जुलै दोन हजार चौदामध्ये सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. या निर्णयाविरोधात पल्लवी हिच्या वडिलांनी MUMBAI उच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करत जन्मठेपेऐवजी फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती अजय गडकरी आणि नीला गोखले यांच्या पीठाने सत्र न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. अहिल्यानगर जिल्ह्यात मानव बिबट्यांमधील संघर्षाच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी एकमेकात समन्वय साधत काम करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंधक समितीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
राज्याच्या अनेक भागात थंडीची चाहूल लागली आहे. पुढील दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील, असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. विदर्भात काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. राज्यात सर्वात कमी तापमान जळगाव इथं नऊ पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या पाच वर्षात दोन लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या प्रत्येक शहरात किमान एक नागरिक सहकारी बँक उभारण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं आवाहन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. राज्यातल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार आणि राज्याच्या अनेक भागात थंडीची चाहूल, विदर्भात काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.